यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडतो आहे. आत्तापर्यंत त्र्याण्णव टक्के पाऊस पडलेला आहे. काही ठिकाणी पूरस्थिती देखील निर्माण झाली आणि त्या पूरस्थितीमध्ये S D R F, N D R एफची मदत करून <clears throat> लोकांना मदत करण्याचा प्रयत्न केला आहे आणि जी काही पंचनामे वगैरे करण्याची आवश्यकता आहे त्याचे आदेश आपण दिलेले आहेत. स्टँडिंग ऑर्डरप्रमाणे ज्यांचं नुकसान झालं आहे, ज्यांचे पंचनामे पूर्ण होत आहेत त्यांना आपण निधीचं वाटप करतो आहे. यावर्षी धरणांमध्ये पाणीसाठा चांगला आहे आणि आपण जर बघितलं तर मोठ्या धरणांमध्ये जवळपास सदुसष्ट टक्के साठा आताच तयार झाला आहे. मागच्या वर्षी याच दिवशी बत्तीस टक्के साठा होता. मध्यम प्रकल्पात पंचावन्न टक्के झाला आहे, लघु प्रकल्पात चाळीस टक्के झाला आहे. त्यामुळे निश्चितपणे यावेळचा जो खरीपाचा हंगाम आहे तो चांगल्या प्रकारे या ठिकाणी असेल. जसं पावसाची कामगिरी दमदार आहे तशी आमच्या सरकारची कामगिरीही या अधिवेशनामध्ये दमदार ठरलेली आहे. एकूण सोळा विधेयके या ठिकाणी मंजूर करण्यात आली, ज्यामध्ये महत्त्वाची विधेयकं जी आहेत अनुसूचित जातीला आणि अनुसूचित जमातीला जे आपला आयोग आहे या दोन्ही आयोगांना वैधानिक दर्जा देण्याचा निर्णय, म्हणजे आपल्याकडे अनुसूचित जमातीचं तर आयोगच नव्हतं आणि अनुसूचित जातीचं जे आयोग होतं त्याला वैधानिक दर्जा नव्हता. दोन्ही आयोग तयार करून त्याला केंद्र सरकारप्रमाणे वैधानिक दर्जा देण्याचं विधेयक या ठिकाणी आपण मंजूर केलेलं आहे. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक, ज्याबद्दल अनेक अफवा पसरवण्यात आल्या, पण मी पुन्हा आपल्या निदर्शनास आणून देतो की संयुक्त समितीमध्ये सव्वीस सदस्य होते. विरोधी पक्षातले जवळजवळ सगळे प्रमुख लोक या संयुक्त समितीत सदस्य होते. सगळ्या बैठका अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात त्या ठिकाणी पार पडल्या. क्लॉज बाय क्लॉज <clears throat> एकेका क्लॉजवर त्या ठिकाणी चर्चा झाली. ज्या सुधारणा विरोधकांनी सुचवल्या त्यातल्या ज्या योग्य होत्या त्या त्या क्षणी समितीचे अध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्वीकारल्या आणि त्यानंतर <clears throat> अंतिम ड्राफ्टचं वाचन देखील झालं समितीपुढे आणि तो ड्राफ्ट मान्य करण्यात आला.
कुठल्याही सदस्याने भिन्न मतपत्रिका याला दिली नाही. समितीमध्ये एक मताने हा प्रस्ताव मान्य करण्यात आला आणि मग तो सभागृहातही दोन्ही सभागृहांनी मान्य केला. त्याच्यामध्ये अमान्य करण्यासारखं काहीच नव्हतं, म्हणूनच विरोधकांनी देखील त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सहकार्य केलं. हे ठीक आहे की नंतर कदाचित काही दबाव त्यांच्यावर आला आणि त्या दबावामुळे बाहेर त्यांनी वेगळी भूमिका घेतली, पण मी आजही सांगतो की छातीवर हात ठेवून जर विरोधकांनी या ठिकाणी सांगितलं तर याच्यामध्ये ते कुठल्याही प्रकारची त्रुटी काढू शकत नाहीत. अतिशय लोकतांत्रिक पद्धतीनं तयार केलेलं हा कायदा आहे, ज्या कायद्यामध्ये कुठल्याही व्यक्तीला अरेस्टच करता येत नाही. या कायद्यामध्ये संस्थेवर बंदी टाकता येते आणि मग त्या संस्थेचे बंदी संस्थेचे जे काही त्या ठिकाणी कार्य करणारे लोक असतील त्यांच्यावर ॲक्शन घेता येते. आणि ही बंदी टाकण्याकरताही पहिल्यांदा सगळे पुरावे घेऊन हायकोर्टाचे जज आणि जिल्हा न्यायाधीश आणि पी पी अशा मंडळापुढे जावं लागतं. त्यांनी पुरावे योग्य आहेत असं म्हटलं तरच बंदीचं नोटिफिकेशन निघतं. नोटिफिकेशन निघाल्यानंतर तीस दिवसापर्यंत पुन्हा हायकोर्टात जाण्याची संधी आहे. त्यामुळे सगळ्या प्रकारची संधी देऊनच ही पुढची कारवाई या ठिकाणी होते आणि म्हणून हे विधेयक या ठिकाणी पास झालेलं आहे. याच्या व्यतिरिक्त काही अजून महत्त्वाचे विधेयक देखील या ठिकाणी आपण मंजूर केले आहेत, ज्याच्यामध्ये नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण तयार करण्याचं विधेयक आपण केलं आहे. हे प्राधिकरण पहिल्यांदाच आपण ज्या प्रकारे प्रयागराज कुंभमेळा प्राधिकरण आहे, ज्या प्रकारे उज्जैन कुंभमेळा प्राधिकरण आहे, तसं महाराष्ट्रात आत्तापर्यंत असं प्राधिकरण नव्हतं. पहिल्यांदाच हे प्राधिकरण तयार करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. या व्यतिरिक्त गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक देखील आपण मंजूर केलं आहे. या विधेयकामुळे गडचिरोलीमध्ये लोह खनिजाच्या ज्या खाणी आहेत त्या सरकारच्या या आपल्या कॉर्पोरेशनकडे आपल्याला घेता येतील आणि जे काही उत्खनन करून उचित भावामध्ये आपल्याला त्या ठिकाणी एक स्टीलची इकोसिस्टीम तयार करता येईल, या दृष्टीनं हे एक अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचं विधेयक आहे. बाकी मग विनियोजन विधेयक आपल्याला माहिती आहे, त्यामध्येही आपण जी काही चेंज करायचं केलं. एक अजून महत्त्वाचं विधेयक महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण सुधारणा विधेयक म्हणजे मकोकामध्ये आता नार्कोटिक्सचाही समावेश करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे, त्याचंही विधेयक आज आपण या ठिकाणी मंजूर केलं आहे. प्रादेशिक नियोजन व नगररचना विधेयक जे आपल्याला आपल्या शहरांमध्ये काम करण्याकरता केंद्र सरकारचे ज्याच्या माध्यमातून पैसे मिळू शकतील अशा प्रकारचं एक हे चांगलं विधेयक याला देखील या ठिकाणी मान्य करण्यात आलं आहे. या अधिवेशनामध्ये पुरवणी मागण्यांना मान्यता देण्यात आलेली आहे. त्या माध्यमातून जे काही महत्त्वाचे विषय आहेत त्याला मान्यता देण्यात आली आहे आणि विशेषतः पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून मेट्रो प्रकल्प, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा, जिल्हा परिषदा यांचं मुद्रांक शुल्क जे त्यांना द्यायचं आहे ते देण्याच्याबद्दल, त्याचप्रमाणे सिंचन आणि पायाभूत सुविधा, महात्मा फुले जनआरोग्य योजना, संजय गांधी निराधार योजना, मागासवर्गीय विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती अशा सगळ्या गोष्टींकरता निधी या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेला आहे. आपण आजच बघितलं असेल, राज्य सरकारने दिव्यांगांकरता जी आपण दीड हजार रुपये मदत करायचो ती अडीच हजार करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासोबत शिक्षकांचं टप्पा अनुदान देखील देण्याचा निर्णय हा या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे सर्व घटकांकरता या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून आपण काम केलेलं आहे. विशेषतः या अधिवेशनामध्ये महाराष्ट्राचे सुपुत्र आणि देशाचे सरन्यायाधीश माननीय श्री भूषण गवई साहेब यांचा देखील एक अतिशय हृदय सत्कार विधिमंडळाच्या माध्यमातून करण्यात आला. मंत्रिमंडळाने देखील या दरम्यान अतिशय चांगले निर्णय घेतले. नवीन अनुकंपा धोरणाला मान्यता देण्यात आली आणि अनुकंपाची दोन हजार आठ पासनाची जी वेटिंग लिस्ट आहे ती पूर्णपणे समाप्त करण्याचा निर्णय हा या ठिकाणी मंत्रिमंडळाने घेतला. पशुसंवर्धन विभागाला कृषी समकक्ष दर्जा देण्याचा निर्णय हा या ठिकाणी घेण्यात आला. महाराष्ट्र ॲग्री बिझनेस नेटवर्क प्रकल्प, मॅग्नेट प्रकल्प जो शेतीमध्ये अतिशय मोठी क्रांती करतोय, त्याच्या टप्पा दोनला म्हणजे दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीकरता मान्यता देण्यात आली. श्री क्षेत्र संत शिरोमणी सावता महाराज संजीवनी समाधी मंदिर याच्याही विकासाकरता त्या ठिकाणी मान्यता देण्यात आली. अनेक महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी केलेले आहेत. विरोधकांनी जे प्रश्न उपस्थित केले त्यालाही योग्य आणि समर्पक उत्तर हे देण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे आणि अंतिम आठवडा प्रस्तावाच्या माध्यमातून राज्याची पुढची वाटचाल काय असणार आहे हे सांगण्याचा प्रयत्न देखील या ठिकाणी आम्ही केलेला आहे. मला असं वाटतं की एकूण सत्तारूढ पक्ष म्हणून झालेल्या कामकाजावर आम्ही समाधानी आहोत. हे खरं आहे की काही गोष्टी मात्र या अधिवेशनात अशा घडल्या की ज्याच्या संदर्भात निश्चितपणे आम्हाला दुःख आहे, खेद आहे आणि अशा गोष्टी घडू नये या दृष्टीनं भविष्यात जी काही काळजी घेतली पाहिजे ती घेण्याचा प्रयत्न आमचा सगळ्यांचाच या ठिकाणी असेल. मला असं वाटतं की विरोधी पक्षाच्या वतीनं हवेतले आरोप हे मोठ्या प्रमाणात करण्यात आले. पुरावे न देता, कागदपत्र न देता आरोप करायचं, शूट आणि स्कूट ज्याला म्हणतात, म्हणजे आरोप करायचं आणि पळून जायचं. पळून जायचा लिटरली अर्थ घेऊ नका, पण त्यातनं बाजूला व्हायचं, अशा प्रकारची एक रणनीती ही विरोधी पक्षाची होती. तथापि ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे. आम्ही मात्र प्रत्येक गोष्टीला नीट पुराव्यानिशी त्या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. चालेल. हा, हे घेतो. आज हा चालेल.
याच्यात पण काय आहे का फरक?
महायुतीचे आहेत दोन दोन महायुतीचे.
हा, दोन एक आणखी पाहिजे होता. नाही नाही, आम्ही एकत्र आहोत. आमची संयुक्त पत्रकार परिषद होते, पण मला कळलं की आघाडीवाले वेगवेगळे येऊन गेले. हा, तीन वेगवेगळ्या झाल्या ना. हा, म्हणजे जे एकत्र पत्रकार परिषद घेऊ शकत नाहीत त्यांची आता काय महा आघाडी आहे का काय माहित नाही. हा, बिघाडी. आता ते अधिवेशनात देखील तसंच दिसलं.
त्यांची आगगाडी आहे, आगगाडी.
हा, टांगा पलटी घोडे फरार झाला. नाही, खरं म्हणजे विरोधी पक्षात तिकडे तिथं तर तुमच्याकडे एक वाक्यता दिसली नाहीच, पण सभागृहात देखील दिसली नाही. दुर्दैवाने पावसाळी अधिवेशन आपलं यशस्वी झालं, म्हणजे म्हणजे झालं यशस्वी झालं, पण दुर्दैवाने की जशी आमची अपेक्षा होती की विरोधी पक्षाने जनतेचे प्रश्न सभागृहात मांडले पाहिजे, सभागृहामध्ये उत्तर घेतलं पाहिजे.